आम्हाला जायचं होतं बाहेर शॉपिंगला.
त्याच्यासाठी मी पण तयार झाली मस्त. आणि या मस्त गरम गरम कांदा भजी खायला सगळ्यांनी.
Good morning.
कसं लागतं हे पाणी?
पाणी नाही, औषध आहे, औषध चांगलं लागतं.
हा, ती पावडर बनवली होती ते गरम कोमट पाण्यामध्ये घेतली तुम्ही.
चांगले चांगले.
चवीला कशी आहे?
थोडं आहे कडसर, पण कसं आता सवय झाली ना, मग काय वाटत नाही घ्यायला.
हां, काही फरक पडला का तुम्हाला?
थोडं जाणवतोय, बघू अजून. काय म्हणते ना, तूप खाल्ले थोडं रूप येतो माझ्या, काही लगेच हे होईल का?
8 दिवस झाले ना.
डॉक्टरांनी गोळ्या दिल्या तरी 5-6 दिवस निघून जाते, तेव्हा माणूस बरोबर.
पण हलकं हलकं वाटत असेल ना?
वाटतंय ना.
चला, मी इथे ना खारका फोडते, बी काढते खारकातली.
सकाळी सकाळी आज बाहेरचं वातावरण खरंच खूप फ्रेश होतं. थोडंसं पाऊस येण्यासारखं वाटतंय, पण मला लांबूनच जास्वंदीची फुलं दिसली खूप सारी आणि मला राहवलंच नाही, त्यामुळे मी आता चालली फुलं आणायला. पण बाहेर येताच बघितला खूप मोठा उंट आणि त्याभोवती खूप सारी मुलं जमलेली होती, उंटाची मजा बघत होते. तर मी पण थोडंसं शूट घेतलं. आणि हे बघा, खूप सारी मी जास्वंदीची फुलं तोडून आणली. अजून पण झाडाला फुलं आहेत, पण म्हटलं चला थोडीशी राहू देऊ झाडाला. तसंही फुलांचा जन्म झाडावरती उमलून सुकण्यासाठी नसतो, देवाच्या चरणी अर्पण करण्यासाठी असतो. आणि हे बघा, आपले बाप्पा किती छान मस्त दिसताय ना, जणू पूर्ण जास्वंदीच्या फुलांमध्ये भरून गेलेले आहे बाप्पा. एकदम असं वाटतंय की बाप्पांना मी जास्वंदीच्या फुलांचा हारच घातलेला आहे. खूप भारी वाटतंय ना.
काय करतीये?
स्वयंपाक बनवते का?
स्वयंपाक पण. अगं मॉलमध्ये जायचं होतं ना?
जायचंय ना. आले का तू?
कधी जायचंय मग? हा
जाऊ ना, स्वयंपाक झाला का जाऊ.
मग ठीक आहे, तोपर्यंत मी फ्रेश होते.
हा, तू तुझं आवर, तोपर्यंत मी पण आवरते किचन मधलं सर्व काम, मग जाऊ आपण मॉलमध्ये.
हा ठीक आहे ठीक ठीक आहे ठीक आहे, चालेल. येऊ का मग?
हा, फ्रेश होऊन घे.
हो. मी आता मम्मीकडे आली होती आणि आम्हाला दोघींना जायचं रिलायन्स मॉलमध्ये. 2-3 दिवसापासून चाललं होतं रिलायन्स मॉलला जाऊ, थोडीफार शॉपिंग करू, पण मी नेमकी आली आणि मम्मी आता कामामध्ये बिझी आहे आणि तोपर्यंत मग मी फ्रेश होते. तर रिसेंटली मी जालनावरून आली होती, माझी एक्झाम वगैरे झाली. एक्झाममुळे काय होत होतं, मी रात्री जागरण करत होती. जागरण केल्याने काय होतं, चेहऱ्यावर पिंपल्स येतात, माझ्या चिक्सवर आणि फोरहेडवर ना पिंपल्स येत होते. तर हे जे पिंपल्स आहे हे दर महिन्याच्या एपिसोडप्रमाणे पुन्हा पुन्हा येत असतात आणि हे पुन्हा येऊ नये किंवा आले तरी प्रिव्हेंट व्हावे त्यासाठी मी एक प्रोडक्ट वापरते, Himalaya Purify Neem Face Wash. हे एका नवीन बेस्ट एव्हर फॉर्ममध्ये आलेलं आहे आणि हे सिद्ध झाले पिंपल रोखण्यासाठी, कारण हे फक्त नीमपासून नाही तर नीम झाडाच्या 5 पार्टपासून बनलेलं आहे, जे की आहे कवळी पाने, प्रौढ पाने, त्यानंतर फुलांचे खोड आणि फळे, जे एकत्रितपणे 5 दिवसामध्ये पिंपल्स रिड्यूस करतात आणि ते परत येण्यासाठी रोखतात. हे वैद्यकीय दृष्ट्या सिद्ध झालेले आहे. तसेच हे साबणमुक्त त्वचेचा अनुकूल pH, जे त्वचा हायड्रेट ठेवते. नवीन सर्वोत्तम Himalaya Purify Neem Face Wash सोबत स्वच्छ आणि निरोगी त्वचेचा अनुभव घ्या. तर हे प्रोडक्ट अवेलेबल आहे ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट, हिमालयाच्या वेबसाईट आणि ॲपवरती. तर खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रेट डिस्काउंट मिळवा.
आज तर सकाळपासून अजिबात ऊन पडलं नाही. आता पाऊस सुरू झालेला होता आणि मिस्टरांना मस्त कांदा भजी खायचा मूड झालेला होता. त्यामुळे इथे मी भरपूर असा कांदा कापून घेतला आणि त्यामध्ये बेसन पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, ओवा, मीठ हे सर्व काही टाकून मिक्स केलं पीठ. पीठ मिक्स करताना अजिबात पाण्याची गरज लागत नाही, पाणी टाकायचं नाही. कांदा भजीला आपण खेकडा भजी पण म्हणतो. याची संपूर्ण रेसिपी मी सुवर्णास किचन चॅनलवर टाकलेली आहे, शॉर्टवरती रील पण आहे, तर तुम्ही तिथेही बघू शकता. पाऊस सुरू असताना अशी गरमागरम कांदा भजी आणि त्यासोबत कडक कडक आलं घातलेला चहा, किती छान ना. तर मी चहा पण ठेवलेला आहे बाजूला शेगडीवरती. तर अशी मस्त गरम गरम भजी आता तेलातून काढून घेतली आणि ही भजी करताना अजिबातही तेलकट होत नाही, कारण यामध्ये सोडा वापरलेला नसतो. हे बघा, मी पण छान मस्त तयार झाली, थोडासा मेकअप केला आणि ही ब्लॅक रंगाची साडी नेसली आहे. आणि हे बघा, पूजा पूजा मॅडम पण छान दिसताय ना. माझी कुर्ती घातली आहे तिने आणि मस्त कांदा भजी बनवायला लावली तिने मला. आम्हाला जायचं होतं बाहेर शॉपिंगला.
त्याच्यासाठी मी पण तयार झाली मस्त. आणि या मस्त गरम गरम कांदा भजी खायला सगळ्यांनी.
मग आता काय करायचं, बाहेर पाऊस चालू आहे. तुम्हाला यांनी यांनी सर्वांनी मला कांदा भजी करायला सांगितली मिस्टरांनी, त्यांना खायची होती ना, खूप दिवसांपासून केलीच नाही आपण घरात भजी ना.
हा ना.
अरे पाऊस चालू आहे, वातावरण तसं आहे, म्हणून आम्ही कांदा भजी मागितले.
आणि अशा वातावरणातच कांदा भजी खायला छान वाटतं, गरम गरम.
हां, आणि बिचारा आपला राहुल डाएट करतोय म्हणून असा गरीबासारखा बसलाय.
ते ऐक ना, काल केलं होतं नाही का सोयाबीन, तो करून द्या.
सोयाबीन पुलाव. पूजाला आणि मला जायचं होतं मार्केटमध्ये, मॉलला जायचं होतं, शॉपिंग करायची होती थोडीफार. पण पूजा बोलते आता नको, कारण बाहेर आहे ना पाऊस चालू आहे ना, पावसाची बुरबुर आणि हवा पण सुटलेली आहे, म्हणून आता आमचं झालंय कॅन्सल मार्केटला जायचं. आता राहुलला आहे ना मस्त सोयाबीन पुलाव करते थोडासा. तर चला किचनमध्ये. तुला खायचं आहे का गं?
नको नको, माझं पोट भरलं.
कशी झाली हो कांदा भजी?
एक नंबर.
एक नंबर.
तेलकट नाही ना?
नाही.
एकदम म्हणजे अशी कुरकुरीत, सेम सेम बोललो आपण.
कुरकुरीत.
ठीक आहे ठीक आहे, खा.
सध्या राहुलसाठी ना आमच्या घरामध्ये वेगळीच भाजी बनवली जाते. आज मस्त सोया पुलाव बनवते. एका साईडला शेंगदाणे पण भाजते भाजीसाठी. आणि बऱ्याच ताई म्हणतात की राहुलला जी पण भाजी बनवाल ती आम्हाला पण शेअर करा. तर इथे मी कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे. तेलामध्ये अर्धा चमचा जिरं आणि 4-5 हिरव्या मिरच्या उभ्या कापून टाकल्या, अर्धी शिमला मिरची आणि अर्धा टोमॅटो टाकला आहे फक्त. आणि 50 ग्रॅम मी सोया चंक्स भिजवले होते गरम पाण्यात, ते पण पिळून घेतले, तेही टाकले आणि थोडासा फ्रेश मटार टाकला. हे सर्व काही तेलामध्ये छान परतवून घेतलं. आता यामध्ये मी चवीनुसार अर्धा चमचा बारीक मीठ टाकलं. यामध्ये ना खडे मसाले पण आपण तेलात टाकू शकतो, पण राहुलला खडे मसाले खायला आवडत नाही, ते मध्ये मध्ये लागतात म्हणून मग मी इथे अर्धा चमचा गरम मसाला टाकला. मला भाज्यांसाठी लागतो तर मी घरी थोडासा गरम मसाला बनवून ठेवत असते. सर्व काही हे चांगलं परतवून घेतल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी तांदूळ मी धुवून टाकले. खूप जास्त इथे मी तांदूळ घेतलेले नाही आहे, अगदी कमी तांदूळ आणि भाज्या जास्त घेतलेल्या आहे. भाज्यांची क्वांटिटी जास्त ठेवायची, कारण तांदळामध्ये भातामध्ये कार्ब्स असतात ना, त्यामुळे तो कमीच खायचा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि वरतून मस्त बारीक कापलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा साजूक तूप टाकायचं, त्यामुळे सोया पुलावची चव आहे ना अप्रतिम लागते. आता यावरती झाकण ठेवून मस्त पुलाव शिजू द्यायचा. मी कुकरचं झाकण न लावताच शिजवलं आहे, कारण झाकण लावून शिट्ट्या केल्या ना तर सर्व काही भाज्या ना खूप जास्त शिजल्या जातात. आता आपला हा गरम गरम सोया पुलाव इथे तयार झालेला आहे.
भारी झाला आहे, मस्त स्मेल येते.
हां,
मस्त स्मेल येते.
छान झाला ना?
हम्म.
तू सांगितलं मग तसा बनवला.
हम्म.
तांदूळ एकदम कमी टाकले मी.
हम्म. दिसतंय ना. भारी झाला.
सर्वांनी राहुल सारखा डाएट करा.
हम्म.
चमचा लागतो का?
नाही, हाताने आवडतो मला.
ठीक आहे, ठीक आहे. चला आता इथे ना ड्रायफ्रूट लाडू बनवायचे होते. सर्व काही तयारी झालेली होती, योगिता पण आलेली होती. ड्रायफ्रूट पण कट करून घेतले आणि ड्रायफ्रूटमध्ये ना जी खजूर वापरतो ना आम्ही सीडलेस खजूर, तर ती पण साजूक तुपामध्ये चांगली शिजवून घेतो. त्यानंतर सर्व पदार्थ एकत्र एकजीव करून घेतल्यानंतर त्याचे छोटे छोटे लाडू वळून घेत असते मी. आणि हे बघा मस्त आपले इथे ड्रायफ्रूट लाडू तयार झालेले आहे. खारी खोबऱ्याचे पण इथे सील करून घेतले, पॅकिंग करून घेतले. आणि खोबरं खारकेचा चुराही भरपूर असा चक्कीमधून आहे ना दळून आणतो, तर एकत्रच आमच्याकडे खारीक आणि खोबरं आहे ना असं बारीक करून देत असतात. तर बऱ्याच ताई ना हे पण मागवतात नुसता चुरा, म्हणजे त्यांना जे पण टाकायचं असतं ते लाडूमध्ये मिक्स करून त्या स्वतःही लाडू बनवू शकता. तर हे पण आम्ही देत असतो ज्याला वाटेल त्याला. आणि हे बघा इथे ना भरपूर असा गूळ आणलेला आहे. तर गुळाच्या भेलीचं बॉक्सच मागवलं मी, कारण ती 1 किलोला कमी असते, त्यामुळे हे 18 किलोचं बॉक्स आणलं आहे.
आली लाईट.
आली का लाईट? हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 7:30 वाजले. बाहेर अजून पण थोडासा उजेड आहे आणि आमच्याकडे ना सकाळपासून लाईट गेलेल्या होत्या. काय हो परत गेली? आतमध्ये ना चार्जिंगचा बल्ब चालू आहे तिकडे, एक किचनमध्ये आणि एक आहे ना आम्ही हॉलमध्ये लावलाय. लाईट गेल्यानंतर बरं पडतं, चार्जिंगचा लाईट लागल्यानंतर मग थोडाफार का होईना उजेड असतो. आणि आज आहे ना दिवसभर खूप सारे लाडू मसाले बनवले. आता पण मिरच्याच भाजून मी फ्रेश झाली. तर थोडंसं आवरलं माझं, दिसत असेल तुम्हाला माझा चेहरा कारण अंधार आहे थोडासा बाहेर. तर लाडू मसाल्याचा काही शूट घेतला नाही, पण दुसरं काही शूट घ्यायलाही नव्हतं माझ्याकडे. तर म्हटलं चला थोडंसं आता बोलू तुमच्याशी. तर सर्व काही घरातले कामं आवरली आहे. आता कांडप मशीनमध्ये मसाला द्यायचा आहे नेऊन. भगवती देवीची आरती पण सुरू होईल आता. तर आज पण खूप <laughs> दमली मी, खूप सारे लाडू मसाले करायचे होते. राहुल जिमला गेला आहे, थोड्या वेळाने तो पण येईल. आणि म्हटलं चला थोडा वेळ आहे ना ओट्यावरती उभी राहते, कारण घरात खूप गरम होत होतं. लाईट गेल्या आणि पुन्हा आल्या आणि पुन्हा गेल्या. तर इथे ओट्यावर छान मस्त झुळूक लागते हवेची. समोर झाड आहे ना पिंपळाचं, मस्त हवा सुटलेली.
20 किलो काळा मसाला कांडप मशीनमधून कुटून आलेला आहे. रंगही खूप छान आलेला आहे, मसाल्याचा सुगंधही घरभर पसरला आहे. आणि रात्रीचा स्वयंपाक पण माझा झालेला होता. आज मस्त मी तुरीच्या डाळीचं वरण केलेलं आहे, फोडणीचं, आणि साधा भात, चपात्या आणि तोंडी लावण्यासाठी ना मी आज उडदाच्या पापडांची चटणी बनवली. पापड भाजून घेतले, त्यामध्ये लाल तिखट, मीठ, हळद टाकलं, तेलही टाकलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. तर आता मी जेवण करते, तर मी फक्त डाळ भातच खाणार आहे. पापडाची चटणी मिस्टरांना दिली, मला नाही आवडत एवढी. मी मस्त डाळ भात आणि त्यावरती साजूक तूप टाकून खाल्लं. तर मस्त हलकं फुलकं जेवण केलं, कारण रात्री मी खूप जास्त हेवी जेवण काही करत नाही. चपाती पण मी रात्री खात नाही, सकाळी बाजरीची भाकरी खाते. तर असं आहे माझं जेवण. आणि छोटीशी ताट घेत असते मी, खूप जास्त मोठी ताट घेतच नाही, कारण मला मोठ्या ताटामध्ये जेवायला अजिबात आवडत नाही. जितकी आपली छोटी ताट किंवा प्लेट असेल ना तितकं आपण कमी जेवतो. चमच्यामध्ये तुपात कोथिंबीर पडलेली होती. चला आता आहे ना हा व्हिडिओ इथेच संपवते, कारण बराच उशीर झालेला होता आम्हाला जेवायला पण. रात्रीचे 10 वाजले होते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.